मित्रांनो, स्वागत आहे आपल्या naukari kida या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जी पोलीस भरती होणार आहे त्या अनुषंगाने तुम्हाला भरपूर फायदा होईल व त्यासाठी जे पोलीस भरतीमध्ये जेणेकरून तुम्हाला कन्फ्यूज करणारे व भरतीमध्ये वारंवार येणारे IMP प्रश्न पाहणार आहोत. कसं आहे, तुम्ही जो प्रामाणिकपणे अभ्यास केला असतो पण शेवटी त्याला रिव्हिजन आवश्यक असते, म्हणून आपण जे भरतीमध्ये कन्फ्यूज करणारे आणि अनेक वेळा विचारलेले प्रश्न घेणार आहोत. तर मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया आजचे 10 IMP प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, महात्मा गांधी यांना असहकार चळवळी दरम्यान कोणती पदवी देण्यात आली? Option A Mahatma, option B Kaisar e Hind, option C Rashtrapita, option D Rao Bahadur. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे बी केसर ए हिंद. प्रश्न क्रमांक 2, भारताचे 53वे सरन्यायाधीश कोण बनले आहे? Option A Sanjiv Khanna, option B D Y Chandrachud, option C Bhushan Gavai, option D न्यायमूर्ती सूर्यकांत. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी न्यायमूर्ती सूर्यकांत. प्रश्न क्रमांक 3, संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना कधी झाली? तर हा प्रश्न मित्रांनो कन्फ्यूज करणार आहे. Option A 24 October 1945, option B 24 October 1947, option C 24 October 1950, option D 25 October 1944. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए 24 ऑक्टोबर 1945. प्रश्न क्रमांक 4, भारतातील पहिला AI आधारित चित्रपट कोणता बनला आहे? तर मित्रांनो, ऑप्शन ए बारावी the fail, option B Irah, option C Raja Harishchandra, option D यापैकी नाही. तर हा प्रश्न चालू घडामोडीवरील आहे, तर हा 100% पोलीस भरतीला विचारला जाणार. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी इराह.
प्रश्न पाचवा, इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? Option A J. J. Thomas, option B Robert Hooke, option C Newton, option D Wright बंधू. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए जे. जे. थॉमस. प्रश्न क्रमांक 6, तेल्या तांबोळ्याचे नेते म्हणून कोणास ओळखले जाते? Option A Lokmanya Tilak, option B Mahatma Gandhi, option C Babasaheb Ambedkar, option D Shahu Maharaj. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए लोकमान्य टिळक. प्रश्न सातवा, भारतातील किती राज्यामधून कर्कवृत्त जाते? Option A 7, option B 9, option C 11, option D 8. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी भारतातून 8 राज्यामधून कर्कवृत्त जाते. प्रश्न क्रमांक 8, आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? A Ranjana Desai, option B Ashok Mathur, option C D Y. Chettiar, option D Jayant Narlikar. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए रंजना देसाई ह्या आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक 9, बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस कोणत्या नावाने ओळखला जातो? ऑप्शन ए बालदिवस, ऑप्शन बी न्याय दिन, ऑप्शन सी पत्रकारिता दिवस, ऑप्शन डी यापैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पत्रकारिता दिवस. बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस पत्रकारिता दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 10, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण? Option A Mahatma Gandhi, option B Rajendra Prasad, option C doctor Babasaheb Ambedkar, option D Sarojini Naidu. मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते, ऑप्शन क्रमांक सी. तर मित्रांनो, असेच नवनवीन प्रश्न पाहण्यासाठी आपल्या naukari kida या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.